नमस्कार मित्रांनो, ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण आनंदाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून हा लाभाचा निर्णय मंजूर, परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताचा हा महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन बाबत मोठी अपडेट, सरकारकडून घेण्यात आला मोठा निर्णय, याबाबत परिपत्रकही निर्गमित. चला तर पाहूया बातमी. त्यापूर्वी आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील सर्व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भातील शासनाच्या उपसचिव तथा सहसंचालक महाराष्ट्राच्या वतीने राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या प्रती महत्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि सदर शासन परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन सातत्याने विलंब होत असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतनावर अवलंबून असणाऱ्या बाबी जसे गृहकर्ज, मुलांचे शिक्षण, शालेय शिक्षण, उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी असणाऱ्या पाल्यांना वेळीच पैसे पाठवता न येणे, घरभाडे वेळेत देता न येणे, स्वतःच्या कुटुंबाच्या औषध औषधोपचारासाठी येणारी आर्थिक कुचंबना होत असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे दर महि दर महिन्याला दर महिन्याचे मासिक वेतन आता पाच तारखेपर्यंत करण्याबाबत शासन स्तरावरून आदेश निर्गमित करण्यात आले आहे आणि निर्गमित करण्याची विनंती करण्यात आली आहे. आता या अनुषंगाने जिल्ह्यातील राज्य राज्यातील सर्व जिल्हा परिषद स्तरावर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत होण्याचे निर्देश शासन स्तरावरून देण्यात आलेले आहेत आणि यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांचे हे वेतन आता दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत होणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या विविध कर्जाचे हप्ते व आर्थिक अडचणी यात आता दूर होणार आहे. आणि अशा प्रकारचा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. कर्मचाऱ्यांना दर महिन्याला पाच तारखेच्या आत जिल्हा परिषद मधील कर्मचाऱ्यांना पगार व्हावेत अशा प्रकारचं शासन परिपत्रकही सुद्धा निर्गमित झालं आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much for watching this video.